गेले महिनाभर लाडू करायचे लाडू करायचे असं म्हणत म्हणत पूर्ण महिनाच गेला. शेवटी महिन्याच्या शेवटला म्हटलं लाडू आज बनवू, म्हणून लाडू करायला घेतले. शेंगदाणे छान असे भाजून घेते लोखंडाच्या कढईमध्ये बारीक गॅसवरती, जेणेकरून ते फक्त कमी भाजले जातील आणि त्याचा कच्चापणा जो आहे तो निघून जाईल. प्रत्येकाच्या घरी शेंगदाण्याचे लाडू बनतातच, त्यात नवीन काही मी बनवत नाही आहे आणि तुम्हाला दाखवतही नाही आहे. पण म्हटलं चला आज आपण करतोयच तर मी लाडू कसे बनवते ते तुमच्याशी शेअर करावं. शेंगदाण्याचे लाडूंची एक आठवण आहे. शेंगदाण्याचेच नाही, फक्त बेसनचे किंवा कळीचे लाडू जे आपला बुंदीचे लाडू असतात त्यांची एक खूप जुनी आठवण आहे. आम्ही लहान होतो तेव्हा आमची परिस्थिती म्हणावी तशी चांगली नव्हती, म्हणजे बऱ्यापैकी होती. दोन वेळीचं जेवण, अंगावर घालायला कपडे आणि हे असं म्हटलं तरी चालेल. पप्पा मुंबईला जॉबला होते. साडेतीन चार हजार रुपये पगार त्यांना होता. त्यामध्ये त्यांचं तिकडचं सगळं सांभाळून आम्हा पाच जणांचं इकडचं गावाकडचं बघायचं, पोट भरायचं म्हणजे काय खायची गोष्ट नव्हती. त्यावेळी तसं बघायला गेलं तर किराणा किंवा बाकीच्या गोष्टी कमी पैशात भेटायच्या, पण त्यावेळच्या त्या तीन हजाराची किंमत म्हणजे आजचा तीस हजार पगार म्हटला तरी चालेल. आज महागाई आहे त्यामुळे तीस हजार पगारही आज कमी पडतो. त्यावेळी तीन हजार पगारामध्ये आमचे पप्पा पाचशे ते कधीतरी वर्षातून एकदा हजार रुपये पाठवून द्यायचे आणि मग आमच्या आई शेतात कामाला जायची आणि मग त्यातून मिळणारा पैसा आणि ह्यावर आमचं घर चालायचं. खूप बऱ्यापैकी वाईट परिस्थिती आम्ही बघितलेली आहे. पप्पाने त्यांच्याकडून होतील तेवढं आमच्यासाठी सगळं केलेलं होतं आणि के त्यांनी आजपर्यंत केलं. आता ते नाही आहेत, पण त्यांची आठवण प्रत्येक क्षणाला येतच राहते. चला जास्त भावनिक होत नाही, कारण मग विषय काढला की लांबच जाणार. आज इथं मी शेंगदाण्याचे लाडू बनवताना शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहेत, गूळ किसून घेतलेला आहे, म्हणजे सुरीने कट करून घेतला आहे आणि मी हा काळा गूळ वापरलेला आहे इथं. आणि थोडेसे मखाणे होते, ते मखाणे पण घेतलेले आहेत. एक चमचा तूप टाकलेलं आहे आणि मखाणे चांगले भाजून घेतलेले आहेत. पण म्हणतात तसं झालं, थोडंसं लक्ष इकडे तिकडे झालं आणि थोडे मखाणे करपले. पण असू दे, आपण काय परफेक्ट कुक नाही आहे, त्यामुळे ह्या छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहणार आहेत. इथं मी शेंगदाणे भाजले होते, त्याची साल काढली नाही आहे वरची. मी अशी पण काढत नाही. मी ज्यावेळी शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवते तेव्हासुद्धा मी वरची साल काढत नाही आणि आताही काढली नाही आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही काढू पण शकताय. आणि इथं मी न काढताच मिक्सरला असं थोडंसं मोठं ठेवूनच बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर गुळामध्ये मिक्स करून घेते शेंगदाणे आणि गुळाचे थोडे मोठे मोठे असे खडे पण राहिलेले आहेत, म्हणून मी पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घेणार आहे. म्हणूनच मी पहिल्यांदा शेंगदाणे जास्त बारीक केले नव्हते, थोडे मोठे ठेवले होते. तुम्ही याच्यामध्ये काजू बदाम जर तुम्हाला थोड्या प्रमाणात घालायचे असतील तर तेही घालू शकताय. माझ्याकडे खरंच सांगते यावेळी काहीच नव्हतं, फक्त मखाणे होते, त्यामुळे मी मखाणे छान असे भाजून घेतले आणि ते थोडेसे मोठे मोठे वाटून त्यामध्ये मिक्स केले. सगळे एकत्र मिक्स करून घेतलं आणि मग जोपर्यंत लाडू वळायला येत होते तोपर्यंत पटापटा लाडू वळून घेतले, कारण गूळ मऊ झालेला आहे आणि शेंगदाण्यांचं जे सुटलेलं तेल आहे तोपर्यंत जेवढे लाडू वळता येतील तेवढे शक्य होतं. त्यानंतर पुन्हा मला ते मिक्सरला थोडं फिरवावं लागणार होतं किंवा त्यामुळं मी वरून तेल किंवा तूप असं काहीच टाकलं नाही याच्यामध्ये.
अर्धा लाडू वळून घेतले आणि मग त्यानंतर थोडंसं मिश्रण सुकायला लागलं, कोरडं व्हायला लागलं, मग परत मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं, पुन्हा एक गिरकी काढून घेतली आणि परत मग बाकीचे लाडू वळून घेतले. त्यामुळं असं तूप किंवा तेल न टाकताच मी छान असे लाडू बनवून घेतलेत. फक्त मखाणे भाजताना एक चमचा तूप टाकलं होतं, कारण मखाणे जर तसेच भाजले तर त्याची चव तेवढी होत नाही जेवढी तूप टाकून भाजल्यानंतर त्याची चव चांगली लागते. त्यामुळं मखाणे भा भाजतानाच फक्त मी तूप टाकलं होतं. आता मी लाडू वळून घेतलेले आहेत. पहिला किचन कट्टा स्वच्छ करून घेते, कारण गूळ आहे आणि गोड असेल तर लगेच मुंग्या कुठूनही असल्या तरी येतात आणि गोळा होतात आणि मग पूर्ण किचन कट्टा माझा मुंग्यांनी भरला असता. त्यामुळे पहिल्यांदा किचन कट्टा स्वच्छ करून घेतला. इथं लाडू छानपैकी माझे तयार झालेले आहेत आणि चव पण यांना अहोंना करायला दिले होते, तर त्यांनाही खूप भारी वाटलं. म्हणजे चवीला छान झाले लाडू, म्हणजे जास्त गोडही नाहीत आणि जास्त सपकही नाहीत असे लाडू झालेले आहेत. आणि मखाण्यामुळे ते मध्ये असे कुरकुरीत लागत आहेत मध्ये मध्ये, त्यामुळे अजून त्याची चव छान झालेली आहे. तर इथं लाडू मी भरून ठेवते डब्यात. तर तुम्हाला मी आज बनवलेले लाडू कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा आणि हो, लाईक करा माझ्या व्हिडिओला. एवढेही काही वाईट मी व्हिडिओ बनवत नाही आहे. आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.